गेवराई शहरातील गजानन नगर येथील श्री महादेव,श्री गणपती,श्री खंडोबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळ्यानिमित्त शुक्रवार रोजी सकाळी कलशाची टाळ मृदंग ढोल ताशाच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिला, पुरुष, लहान मुले सहभागी झाली होती. गेवराई शहरातील गजानन नगर येथे नव्याने बांधण्यात आलेल्या मंदिरामध्ये श्री महादेव, श्री गणपती व श्री खंडोबा यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने 3 दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून यात आज शुक्रवार रोजी मंगल कलश मिरवणूक काढण्यात आली होती. शनिवार रोजी पूजा, रविवार रोजी चिंतेश्वर महादेव मंदिराचे दिलीप बाबा घोगे, मसननाथ बाबा यांच्या हस्ते मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण होणार आहे. तसेच 5 कुंडी यज्ञाद्वारे पूजा होत आहे. यात पहिल्या दिवशी शुक्रवार रोजी सकाळी 10 वाजता सजवलेल्या रथातून कलशाची गजानन नगर, भगवान नगर, कोल्हे रोड मार्गे भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी टाळ मृदंग हरिनामाचा गजर करत महिलांनी फुगड्या खेळून सहभाग घेतला. तसेच मिरवणुकीत महिला, पुरुष, लहान मुले सह समस्त गजानन नगर येथील रहिवासी सहभागी झाले होते.